वेद विज्ञान अनुसंधान संस्था आणि विश्व फाउंडेशन यांच्या वतीने संचलित करण्यात आलेल्या जन्माता शारदा वक्तृत्व स्पर्धा उत्साहात सुरू झाल्या. आज या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन इंडियन ओव्हरसीज बँकेचे AGM Kumar Manav, Ramdev Chaudhari Dhamangaonkar, SP Jawalkar, Vivek Chandwadkar, Muralidhar Bansode यांच्या उपस्थितीत व्याहृती होम आणि परम सद्गुरू श्री गजानन महाराज तसेच भगवती शारदा माता यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर पुरुषोत्तम महाराज राजीववाले, शिवपुरी, अक्कलकोट यांनी पाठवलेली व्हिडिओ क्लिप बालचिमुकल्यांना दाखवण्यात आली. एकूण 80 पेक्षा जास्त बालवक्त्यांनी आपला सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे संचालन ज्योती ठाकरे यांनी केले. पाचवी ते सातवी या गटात आजचे विषय नव्या पिढीला दिशा देणारे होते. शालेय शिक्षण संस्काराची शिदोरी, उत्तम आरोग्य उत्तम जगणे, अहिंसा उत्तम तत्व, सर्व धर्म समभाव, बालपणाचे संस्कार आयुष्याची शिदोरी असे विषय घेऊन बालवक्त्यांनी उत्तम तयारी केली होती. आणि या प्रसंगी बोलताना कुमार मानव म्हणाले की मी अनेक ब्रँडेड शाळेमध्ये गेलो, परंतु PD Jawalkar public स्कूलमध्ये या वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्ताने एक अनोखे वातावरण बघायला मिळाले, याचा मला आनंद झाला. नव्या पिढीला दिशा देण्याचे काम फक्त शिक्षकच देऊ शकतो, ते काम या वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून गेल्या 29 वर्षांपासून वेद विज्ञान आणि संध्या संस्था आणि विश्व फाउंडेशन करत आहे, याचा मला अभिमान आहे. असेच कार्य पुढे चालत राहो यासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. आणि या प्रसंगी रामदेव चौधरी धामणगावकर यांनी देखील मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक SP Jawalkar यांनी केले, तर प्रदीप विखे यांनी आभार प्रदर्शन केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सविता खामगावकर, परमेश्वर गायकवाड, प्रकाश जवळकर, अर्चना जवळकर, विजय गोरले, आनंद तायडे, शशिकांत संघाशी, विजय साबळे, अरुणा जोशी, वनिता म्हस्के, मच्छिंद्र वरपे, अंजली कारखाने, रामदास काकडीज, संतोष कवडे, बाबासाहेब कवडे, अलका पाटील, ज्योती कोकाडे, सुशीला राजुरे, भावना सुर्वे, वसंत वारुंगुळे, योगेश पाटील, गणेश बोर्डे, बबन मगरे, श्याम महारगुडे, आतम वाहुळे यांनी परिश्रम घेतले. आजच्या गटाचे प्रशिक्षण सुरेखा चपळगावकर, गणेश खोसरे, किरण निकम, रेखा पवार, कुमार बिरुदवडे यांची उपस्थिती होती.